<clears throat> Police station Chakur येथे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नळेगाव येथील अ, अनिता लक्ष्मण तेलंगे यांची आपल्याकडे मिसिंग दाखल होती. त्या मिसिंगच्या म्हणजे शोध घेत असताना काल माहिती भेटली की अ, नळेगाव ते अ, सावंतवाडी जो घरणी नदीचा तलाव आहे तिथे एका महिलेची डेड बॉडी अशी पाण्यावर तरंगत आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केली असता अ, गावातल्या काही लोकांना मदतीला घेऊन आम्ही ती डेड बॉडी बाहेर काढली. त्या डेड बॉडीसोबत आणखी एक अ, सोबतच म्हणजे बाजूलाच अ, राजकुमार शरंगारे नळेगाव यांची पण एक डेड बॉडी भेटलेली आहे. परंतु राजकुमार शरंगाचे मिसिंग झाल्यासंदर्भात कुठल्याही प्रकारे पोलीस स्टेशनला काही मिसिंगचा रिपोर्ट त्यांनी दिलेला नव्हता. परंतु या मिसिंगमध्ये दोन्ही डेड बॉडी आम्ही त्यांच्या नातेवाईकांना दाखवले असता ते अनिता लक्ष्मण तेलंगीची डेड बॉडी असल्याची त्यांच्या पतीने ते ओळखलं. आणि दुसरा जो आहे मयत राजकुमार शरंगारे, त्याच्या पण मुलाला म्हणजे साजन शरंगारे याला आम्ही ते डेड बॉडी दाखवली तर ती त्याच्या वडिलाचीच असल्याची खात्री झाली आहे. तर दोन्ही अ, संदर्भात आपण अकस्मात मृत्यू सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस आणि अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस एकशे चौऱ्याण्णव बी एन एस एसप्रमाणे आपण अकस्मात मृत्यू दाखल केलेला आहे. त्या अकस्मात मृत्यूमध्ये आता आपण सविस्तर तपास करून त्यांचा जे नेमकं मयत कशामुळे झाले आहे हे डॉक्टर आता ओपिनियन देतील. समजा ड्यू टू ड्रॉनिंग आहे की काय, त्यांनी फायनल ओपिनियन आपल्याला दिलेलं नाही. तर चौकशी आणि ते आपल्याला निष्पन्न होईल नेमकं मयताचं कारण काय आहे.